गगनबावडा तालुक्यात यंदा वळीवाच्या पावसानं बऱ्यापैकी हजेरी लावल्यानं खरीपाच्या तयारीसाठी शेतकऱ्यांना मोठा आधार मिळालाय. त्यातच शुक्रवारी संध्याकाळी मान्सून पावसाच्या सरी बरसल्यात. शिवाय दमदार पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्यानं दिलाय. त्यामुळे शेतीची कामं पूर्ण करण्यासाठी बळीराजाची धांदल उडाली आहे. यावर्षी मान्सून वेळेत येणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील शेतकरी शेतीकामात व्यस्त झालेत. भात पेरणी आणि तरवे पेरणीसाठी कृषी केंद्रातून विविध जातीची अस्सल भात बियाणं घेण्यावर शेतकरी वर्गानं भर दिलाय. यंदा वेळोवेळी वळीवाच्या पावसानं बरसात केल्यानं शेतीला मोठा आधार मिळालाय. त्यात मान्सूनच्या चाहुलीनं तर पेरणीच्या कामांना बरीच गती मिळाली आहे. तालुक्यात धरणाच्या पाणी समृद्धीमुळे ऊस क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. तसंच ऊसापाठोपाठ भात पीकही घेतलं जात आहे. भात पिकं धूळ वाफ आणि रोप लागण पद्धतीनं शेतकरी घेतात, तर पाण्याच्या योग्य उपलब्धतेनुसार अनेक शेतकरी रोप लागण करतात. सध्या मान्सूनच्या पावसाची चाहूल लागण्यापूर्वी तरव्यासाठी पालापाचोळा, शेणी जाळून भात वाफे तयार केले होते. त्यामुळं त्यामध्ये तरवा टाकण्यात शेतकरी मग्न झाले होते. डोंगर माथे आणि माळा रानावर नाचणी, भुईमुग, वरीसह तृणधान्य पिकं घेण्यावर अधिक भर दिला जातो. परंतु प्रतिवर्षी देशी वाणाऐवजी संकरित वाणांची शेतकरी निवड करत असल्यानं देशी वाण लुप्त होत चाललंय. यापूर्वी चांगल्या जातीचा आणि अधिक उत्पादन देणाऱ्या बियाणांची निवड करून त्याला घरगुती औषधपाला लावून कणगीत ठेवलं जात असे. पण सध्या घरगुती बियाणापेक्षा दुकानातील हायब्रीड बियाणावरच शेतकरी जास्त भर देत आहेत.